दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update सत्तावीस August दोन हजार चोवीस दुपारची स्थिती. उजनी आणि वीर धरणामधून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळं सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीची पाणी पातळी ही कमालीची वाढलेली आहे आणि पंढरपूरमध्ये भीमा नदीचा विसर्ग जो आहे तो एक लाख वीस हजार क्युसेक इतका दुपारी चार वाजता होता. त्यामुळे आजूबाजूच्या ज्या वस वसाहती आहेत, नदीकाठच्या झोपडपट्टी आहेत, त्यामध्ये पाणी गेलेलं आहे. येथील नागरिकांना सुरक्षित स्थळी नगरपालिकेने कालच हलवलेलं आहे. दरम्यान उजनी धरण जे आहे ते आता एकशे सात पॉईंट सतरा टक्के इतकं भरलेलं आहे आणि दौंडची आवक सदुसष्ट हजार चारशे अठरा क्युसेक आहे. उजनीमधनं एक्क्याऐंशी हजार सहाशे क्युसेकनं नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. ऐंशी हजार क्युसेक पाणी सांडव्यातून आणि सोळाशे क्युसेकचा विसर्ग हा वीज निर्मितीकरता आहे. धरणातला एकूण पाणीसाठा एकशे एकवीस पॉईंट शून्य सात टी एम सीचा आहे, तर उपयुक्त पाणी हे सत्तावन्न पॉईंट एक्केचाळीस टी एम सी इतकं आहे. नीरा नदीवरील दि वीर धरणामधून दुपारी पहिल्यांदा त्रेसष्ट हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात होतं, मात्र हा विसर्ग कमी करण्यात आला आहे. चार वाजता तो पंचावन्न हजार एकशे सत्त्याण्णव क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. नीरा खोऱ्यातही सतत पाऊस होतोय, त्यामुळे वीर धरणातून सतत पाणी सोडलं जातंय. वीरच्या मागं जी धरणं आहेत गुंजवणी, देवघर आणि भाटघर ही धरणं पूर्ण क्षमतेने भरली आहेत आणि त्यातून विसर्ग सुरू आहेत. त्यामुळं वीरचा विसर्ग हा दुपारी त्रेसष्ट हजार क्युसेक करण्यात आला होता, मात्र नंतर तो पंचावन्न हजार एकशे सत्त्याण्णव क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. त्या नीरा नदीसुद्धा दुथडी भरून वाहतीये आणि संगमच्या पुढे भीमा नदीचा विसर्ग हा एक लाख वीस हजार क्युसेक पंढरपूरचा होता, तर संगमचा विसर्ग यापेक्षा जास्त आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.